मी तुम्हाला फार काही वेगळं सांगत नाही. माझा स्वभाव पुऱ्या तालुक्याने पाहिलाय. जे बोलेल ते तोंडावर बोलेल. एक माणूस तुम्हाला तालुक्यातनं आणून दाखवावा की आम्हाला मंगेश दादाने खोटं आश्वासन दिलं, आमच्याशी खोटं बोलला, दिलेला शब्द पाळला नाही, असा एक माणूस इथं आहे का? माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवाराने दिलेला शब्द पाळला असं सांगणारा माणूस या तालुक्यात भेटेल का? मी त्या मायमाऊलीला कधीच काही बोलत नाही, परिवारावर जात नाही, पण त्या माणसाची पाचीच अशी पुजली गेली आहे. खरं बोलणं त्याच्या रक्तात बिलकुल नाही. चाटा मारणं इथूनच ते सुरुवात करतात. कधीही पहा, कुठल्याही मुद्द्यावर, मी त्या विषयावर आता येईलच. दोन हजार चौदाला आपण का म्हणून आमदार केलं या माणसाला? त्यावेळची आश्वासनं आठवता का? काय काय बोलला? बेलगंगा माझी माय आहे, याने सुरुवात केली की नाही केली? नाही, तुम्ही पण बोला, मी जर खोटं बोलत असेल तर मला सांगा. बेलगंगेच्या वेळेस इतकी भाषणं केली, प्रदीप दादा देशमुखांवर गेला, त्यांच्या मूचवर गेला, त्यांच्या परिवारावर गेला, राजूदादा मौनी बाबा आहे असं सांगितलं, त्यांच्या चारित्र्यावर गेला, त्यांच्या खानदानावर गेला, काय नाही त्यांच्या तीन तीन पिढ्या काढल्यात. हरामखोर, नालायक, बेशरम एवढ्या शिव्या त्यांना दिल्या. आज अशी वेळ आली त्यांच्या दाराशी लोटांगण घालावं लागतंय. स्वतःचा फोटो छोटा आणि त्यांचा फोटो मोठा लावून मतं मागत फिरावं लागतंय. हे दहा वर्षाचं राजकारणात राहून या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या, अरे एक माणूस तुम्हाला चांगलं या तालुक्यात बोलत नाही, सगळी जनता तुम्हाला शिव्या घालते. त्यांच्यावर तुम्ही काय काय नाही आरोप केले, सगळ्या जवळच्या मित्रांना भडकवलं, त्यांच्या चारित्र्य, चरित्र, व्यवहार, जात, धर्म या सगळ्यांच्या डोक्यात घातलं. दोन हजार चौदाला पठ्ठ्याला आपण आमदार केलं, म्हणे बेलगंगा आमची माय आहे, तो विकला जायला नको. आंदोलन उभी केली, पायी पदयात्रा काढली.
बघा, संजय पवार इथं बसले आहेत. जर बेलगंगा तुमची माय होती, ती विकली जायला नको होती. अरे घ्या तुमच्या आईची शपथ, तुमच्या खात्यातनं पैसे ट्रान्सफर केले आणि उमंग शुगरच्या नावाने वसंत सहकारी साखर कारखान्याचं टेंडर तुम्ही घेतलं. म्हणजे स्वतःची इथली आई सांगायची आणि शेजारची आई विकत घ्यायला जायची. हा कुठला न्याय आहे? या माणसाने एम I D C मध्ये सगळ्या उद्योजकांना त्रास दिला, भारत वायर रोप अंबुजावाल्यांना त्रास दिला. त्यांचा मला आत्ताही फोन आला, दादा आपको कुछ मदद चाहिए क्या? मतलब मैं किससे पैसे खाता नहीं, नहीं हमारा काम है पूछना, हमको बहुत तकलीफ थी, हम एक्सपांशन नहीं कर पा रहे थे यहाँ पे. उद्योजकांना त्रास दिला, एम I D सीच्या स्वतःच्या लाडक्या पाहुण्याला कमिशन दलाली घ्यायला लावलं, नोकरीच्या नावाने पैसे घेतले. घेतले का नाही घेतले? तालुक्यात जाऊन विचारा काय हाल झाले. अनेक आश्वासनं दिली, टेक्स्टाईल पार्क आणेल. काय झालं टेक्स्टाईल पार्कचं? या गावात गणित नगरी उभी करेल, इंटरनॅशनल गणित नगरी, जागतिक लेव्हलचे लोक इथे येतील. काय झालं जागतिक लेव्हलचं? एक कुत्रं तिथं आलं नाही, साधा एक ब्रिज तिथं बांधला. अरे त्या पाटणा देवीच्या नावाने, <clears throat> त्या मातेच्या नावाने राजकारण केलं, त्या ब्रिजवाल्याला पैसे दिले नाही. अनिल पाटील नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ब्रिज सुद्धा लाख लोखंडाचा ब्रिज खोलून घेऊन गेला. ती पाटणा देवी आता कोपल्याशिवाय राहणार नाही. पट्ट्याने परत काय केलं? नगरपालिका आली, नगरपालिका आश्वासन दिलं शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर की जर मी कामं केली नाही तर राजीनामा देईल. नगरपालिकेला देखील त्याच पद्धतीने लोकांची दिशाभूल केली. शहरात झाली का काही कामं? केली काही कामं? बोला ना. झालं काही उपद्व्याप? केले काही चांगलं? पुन्हा मार्केट कमिटीच्या वेळेस सांगितलं एक रुपयात जेवण देऊ, दिली का नाही मार्केट कमिटी ताब्यात? रवी आबाशी तर पहिल्याच दिवशी फारकत फाडून टाकली. झालं काही मार्केट कमिटीमध्ये? पुन्हा पंचायत समितीमध्ये त्या बीडीओला विष प्राशन करायची वेळ आली. ए बीडीओला हा खालच्या स्तराचा पाताळ यंत्री माणूस आहे. चित्रसेन दादाने मागच्या वेळेस एक बैठकीत सांगितलं की हा षडयंत्री आहे. हा माणूस त्याच बेलगंगेच्या नावाने राजकारण केलं, त्याच बेलगंगेच्या नावाने त्रास द्यायला सुरुवात केली, उद्योजकांना त्रास द्यायला सुरुवात केली. आज तर परिस्थिती अशी आहे, त्यांचा उबाठाचा तो पोपट तो म्हणतो की हे व्यापारी हे भेसळ करतात. अरे तुमची व्यापाऱ्यांविषयी ही भावना आहे. शेतकऱ्यांचा कारखाना तुम्ही डब्यात घातला, शेतकऱ्यांच्या नावाने राजकारण केलं, तुमच्या कार्यकाळात दुष्काळ पडला, तुम्ही जाहीरपणे सांगितलं की या तालुक्याला दुष्काळ घोषित करेल. मिळाले का तुम्हाला दुष्काळाचे पैसे? माझ्यावर अनेक आरोप केले जात आहेत. माझ्यावर तर एक आरोप केला, कान खोल के सुन लो, मला सांगितलं की पाच कोटी रुपयाचा हा चौक आहे, पाच कोटी रुपये खाल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात. अरे बापा हो, बाबा हो, ही अवलादी तुमच्या असतील असे पैसे खायच्या. त्या चौकाची किंमत किती माहिती का तुम्हाला? माहिती आहे कोणाला? माझं भाषण लाईव्ह आहे, त्यांनी सगळ्या शासनाची कागद तपासून घ्यावी. अरे बाबा, तू इंजिनियर आहे, भाडोत्री माणसांच्या हातून माझ्यावर काय आरोप करतो? जर आईचं दूध पिला असेल तर शिवाजी महाराज चौकात ये, जर नाही तुला तिथं उत्तरं दिली तर नावाचा मंगेश चव्हाण नाही. एक आरोप माझ्यावर करून दाखव. कोणाच्या नोकऱ्यांचे पैसे खाल्ले, कोणाच्या ठेकेदारांचे पैसे खाल्ले, कोणाची दलाली खाल्ली. अरे असली कामं करायची गरज नाही. गिरीश भाऊंसारखा माणूस माझ्या पाठीमागे असताना असले धंदे मी कधी केले नाही. या चौकाचा तुम्हाला फक्त सांगतो, पाच कोटीची प्रशासकीय मान्यता होती, निविदा मंजूर झाली तीन कोटी शहात्तर लाखाची. स्टेशन रोड सेंट्रल बँकेपासून संलग्न रस्त्याचे आणि कॉन्क्रीटचं बांधकाम, त्याला तीन कोटी तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च झाले. गटारीचं काम केलं, त्याचे पैसे वेगळे झालेत. डिवायडर आणि तत्सम कामे एकोणावीस लाख रुपये, पेवर ब्लॉक आणि फुटपाथ आणि पददिवे अकरा लाख रुपये, आणि छत्रपती चौकाचे राजमुद्रा शिल्प आणि बांधकाम आणि ट्रॅफिक आयलंड फक्त पंचवीस लाख रुपयाचा आहे. तुला आव्हान आहे, पंचवीस लाख रुपयात जर तू चौक मला बांधून दाखवला तर तुला मी समजेल की उन्मेश पाटील हा खरा माणूस आहे. बांधून दाखव, पंचवीस लाख रुपयात तुझ्याकडनं बांधला जाईल का? अरे दलाली खाल्ली असती तर अशी कामं उभी राहिली नसती.
रात्रीतनं कामी उभं तुम्ही राहताय, वेळेच्या आत कामं होत आहे, गुणवत्तेची कामं होत आहे. अरे माझ्यावर आरोप करताना लोकांपुढे काय आरोप करता? जाहीरपणे या, गिरीश भाऊ इथं बसले आहेत, सगळे इथं व्यासपीठावर आहे. ज्या दिवशी माझ्यावर आरोप होईल, माझ्यावर आरोप केला ड्रग्स माफियांशी संबंध आहे, जर तू तुझ्या आईचं दूध प्याला असशील तर तुझे दोन वर्षाचे सी डी आर दे, माझे तर दहा वर्षाचे सी डी आर घे. मी माझ्या बायकोशिवाय, जवळच्या कार्यकर्त्यांशिवाय, गिरीश भाऊंशिवाय, नेत्यांशिवाय कोणाशीही संपर्कात राहत नाही. एक जर चुकीच्या माणसाच्या संपर्कात आलो असेल तर छत्रपती शिवाजी महाराज या जनतेची माफी मागेल. अरे असल्या अवलादी आम्ही नाही आहे. वारकऱ्याचा पोरगा आहे, संस्कार आहेत, खोटं बोलून कधी कामं केली नाही. माझ्या जवळच्या कोणालाही विचारा, मंगेश चव्हाण कधी चुकीच्या कामात भाग घेतो का? तुझे कोणकोणते किस्से सांगू आम्ही इथं आता? आम्ही तुझ्या वैयक्तिक आयुष्यावर जाणार नाही, तो आमचा संस्कार नाही, ती माझी संस्कृती नाही. परंतु तुकोबारायांनी सांगितलंय, नाठाळांच्या हाती काठी मानावी लागते, नाही तर देव लंगोटेची कासी काठी. बघा, जो माणूस मला सांगतोय की याने शिवाजी महाराजांच्या याच्यात पैसे खाल्ले, त्याला हे उत्तर आहे. महाराणा प्रताप चौकांच्या संदर्भात फक्त एकोणनव्वद लाख रुपयाचा तो चौक आहे. याही पलीकडे तुम्हाला सांगतो, जो माणूस माझ्यावर आरोप करतोय, अरे तुम्ही कशात पैसे खाल्ले, ही कागद आणली आहेत, उद्या ही जनतेसमोर कागद जातील.